आजच्या या समारोप सत्रामध्ये मी उभा आहे आपल्यासमोर आणि आपल्या संमेलनाचे अध्यक्ष सायमन, मला खूप वर्षाने ख्रिस्ती साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी असलेल्या माणसाचं भाषण भावलं, ते सायमनचं होतं. आणि त्यातल्या दोन मुद्द्यांवर मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो. एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्याने मांडला या काळामध्ये, ज्याचा आपण गांभीर्याने विचार करायला पाहिजे, तो म्हणजे आपण आंतरधर्मी मित्रत्वाची भावना वाढीस लावायला पाहिजे. तुम्ही आंतरधर्मीय संबंध जसे जसे तयार करत जाल तसे तसे तुम्ही मेजॉरिटी होता आणि तुम्ही तुटक तुटक राहून स्वतःपुरतंच जगायचा प्रयत्न करता, त्यावेळेला स्वाभाविकपणे तुमचं मायनॉरिटी पण तुम्हाला कायमचं चिकटून जातं. कारण हा काळच असा आहे, जो एकटा चालायला जातो तो खूप लवकर मारला जातो. झुंडी त्याचाच विचार करत असतात. त्यामुळं आपण विचार, प्रेम, श्रद्धा, भक्ती, मैत्री, नाती ह्या सगळ्यांच्या आधाराने पूल बांधण्याचं काम आपण करायला पाहिजे आणि अनेक समूहाशी आपली नातीगोती तयार करायला पाहिजे. आणि मला वाटतं पूल बांधण्यासाठी तुम्हाला कुठे टेंडर नोटीस द्यायची गरज नाही, सिमेंट कॉन्क्रीट आणायची गरज नाही, वाळू आणायची गरज नाही. पूल बांधण्यासाठी तुमच्याकडे असं एक रसायन आहे, ते म्हणजे येशूचं प्रेम. प्रेमाने बांधलेला ब्रिज हा जगात अजरामर असतो आणि बिल्डरने बांधलेला ब्रिज कधीही कोसळून पडतो. तुम्हाला जी प्रेमाची परंपरा लाभलेली आहे ते घेऊन तुम्ही या पुलाचं बांधकाम करायला पाहिजे. दुसरा एक मुद्दा त्याच्या भाषणामध्ये होता, तो सगळ्याच साहित्यिकांना लागू आहे. तो म्हणजे साहित्यिक का लिहितो? लिहितो का आपण? रावसाहेबांनी थोडासा उल्लेख केला होता, पण तुम्हाला लिहावं असं का वाटतं? तुम्हाला गावं असं का वाटतं? तुम्हाला नाचावं असं का वाटतं? तुम्हाला अभिनय करावा असं का वाटतो? या सर्वांचं एकच कारण आहे की तुम्हाला व्यक्त व्हायचं असतं.
माणूस जर स्वतःला व्यक्त करू शकला नाही तर तो पागल होतो, वेडा होतो. आणि तो जसा जसा व्यक्त करत जाईल तसं तसं तो स्वतःला सुंदर घडवतो, आशय देतो जगण्याचा. म्हणून आपण व्यक्त होण्यासाठी लिहित असतो. मग दुसरा प्रश्न येतो की आपण काय लिहितो, कोणासाठी लिहितो? मराठीमध्ये अशी पण एक व्याख्या केलेली आहे की माणूस स्वतःच्या सुखासाठी लिहितो, स्वांत सुखाय. हे एका विशिष्ट मर्यादेपर्यंत बरोबर आहे, पण स्वांत सुखाय लिहित असाल तर त्याचा समाजावर काय परिणाम आहे? तुम्ही तुमच्या तुमच्या आनंदासाठी लिहिला, माझं काय? माझ्यासाठी तुमच्याकडे स्पेस आहे की नाही? समाजासाठी, माणसासाठी, देशासाठी, श्रद्धेसाठी, प्रेमासाठी, तर ती असते. आणि ती जो मांडतो त्याला आपण म्हणतो तो भूमिका घेऊन लिहितो. आपल्याकडे वाद आहे, भूमिका घेऊन लिहिलं तर प्रचारकी म्हणतात, आणि भूमिका न घेता लिहिलं तर मग स्वांत सुखाय होतं, निखळ होतं, पारदर्शी होतं वगैरे वगैरे. पण त्यांनी सांगितलं की लेखकाने भूमिका घ्यायला पाहिजे. जर भूमिका नसेल तर तुम्ही उभे राहू शकत नाही, कारण भूमिका ही साहित्याचा, माणसाचा कणा असते. तुम्हाला कणाच नसेल तर तुम्ही उभे कसे राहणार? प्रत्येकाने आपला आपला कणा टिकून ठेवायला पाहिजे, कारण तो घेऊनच आपल्याला उभं राहायचं असतं, चालायचं असतं. आत्ताच्या काळामध्ये भूमिका न घेता लिहिणाऱ्यांचं प्रमाण खूप आहे. तसे साहित्यिक खूप वाढलेले आहेत, रोज तयार होत आहेत ते, आणि त्यांनाच कळत नाही की आपण का लिहितो. तर साहित्यिकाला भूमिका पाहिजे. ती भूमिका असल्याशिवाय आपण काही बदल करू शकत नाही, परिवर्तन करू शकत नाही, प्रबोधन करू शकत नाही, माणसाला शहाणे करू शकत नाही. त्यामुळे रोल is important. एका हिंदी साहित्यिकाने आपल्या डायरीमध्ये दोनच ओळी लिहिलेल्या आहेत, पार्टनर तुम्हारी पॉलिटिक्स क्या है. पॉलिटिक्स म्हणजे हे बाहेरच्या निवडणुका नव्हे, पॉलिटिक्स म्हणजे कणा, पॉलिटिक्स म्हणजे भूमिका, तुमचा विचार, तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, आणि तुम्हाला एक बाजू पकडावीच लागते. तुम्ही लिहिताय म्हटल्यानंतर कोणासाठी लिहिता, तुमची भूमिका पक्की होत असते. तुम्हारी पॉलिटिक्स क्या है. विशेषतः ख्रिस्ती समाज मला पॉलिटिक्स नाही हे सांगण्यामध्ये धन्यता मानतो, आणि तुम्ही चुकीचं खूप करता. कसं काय विदाउट पॉलिटिक्स जगता बरं तुम्ही? तुम्हाला डेमोक्रेसी आहे, तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन आहे, तुम्हाला सोसायटी आहे, तुम्हाला राष्ट्र आहे, तुम्हाला घर आहे, तुम्हाला समाज आहे, तरी तुम्ही म्हणता आम्ही कोणाचेच नाही, इकडे बघत नाही, तिकडे बघत नाही, मागे बघत नाही, आम्ही फक्त पुढे पुढे चालतो. हा प्रवास चांगला होत नसतो.
तुम्हाला भोवतालमधून हल्ले कोण करणार आहेत हे पण कळलं पाहिजे. आपली सावली कुठे कुठे पसरणार आहे हे पण कळलं पाहिजे. म्हणून तुम्हाला तुमची भूमिका पक्की करावी लागते. आणि कधीतरी स्वतःला तुम्ही सांगा की माझी भूमिका काय, हे कशासाठी करायला लागलो आपण, हे संमेलन तर कशासाठी भरवायला लागलो, सायमन अध्यक्ष तर कशासाठी होतो. जे जे आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे ते ते ठामपणे मांडण्यासाठी, बदल करण्यासाठी हा सगळा आपला खटाटोप चालू आहे. पण भूमिका असावी की नसावी याच्यावर महाराष्ट्रात तरी खूप वाद आहे. सदाशिव पेठेतले लोक भूमिका घेऊन लिहिणाऱ्यांना प्रचारके म्हणतात आणि ते जे लिहितात काल्पनिक, सौंदर्यवादी, पहाटे पहाटे मी तुला पांघरावे, हे काय जीवनाशी काय संबंध आहे याचा? चांदणं गोळा करून त्याची माळ घ्यावी, ऐकायला बरं वाटतं पण ते होत नाही हे पण माहिती आहे ना. कसं चांदणं गोळा करणार, कशी माळ करणार? तू जीवाला गुंतवावे, हे सगळं ठीक आहे, आवश्यक पण आहे, पण ह्याच्या पुढे भूमिकेचं एक ठिकाण येतं. मला आठवतं की लहानपणी मी जेव्हा माझ्या कर्नाटकातल्या खेड्यात असायचो तेव्हा मजुरीनं मी मोठ ओढायला जायचो. मोठेतून पाणी काढायची पद्धत होती आणि मला मोठ ओढता यायची ह्याचा खूप आनंद आहे आज पण. मोठेचं एक जॉमेट्री असते मोठेची, तिला बैल जुंपलेला असतो, बैलाच्या खांद्यावर मोठा राकट असा दोरखंड असतो, बैल मागे मागे जातो आणि मोठ खाली खाली जाते, पाणी भरून घेते. बैल पुढे पुढे जातो, मोठ वर येते, पाणी टाकते, पुन्हा बैल मागे मागे येतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा प्रवास चालू असतो. या प्रवासामध्ये बैलाच्या खांद्याला घट्टे पडतात, त्याला वेदना होतात, मागे पुढे दोर मोठ, हे सगळं एक युद्ध चालू असताना कलावादी साहित्यिकाने असा प्रश्न उपस्थित केला, मोठेतून पाटात पाणी पडतं तेव्हा त्याचा आवाज कसा येतो, खळखळ की सळसळ? पुण्यातले लोक म्हणाले खळखळ, ज्यांनी मोठ कधीच आयुष्यात बघितली नव्हती. मुंबईच्या चौदाव्या मजल्यावर राहणारे म्हणाले खळखळ खोटं आहे, सळसळ आवाज येत असेल. आणि महाराष्ट्राच्या समीक्षेमध्ये शंभर वर्षापासून एक वाद तयार झाला, खळखळ की सळसळ.
मी ठाण्याच्या संमेलनामध्ये अध्यक्ष असताना मुद्दा उपस्थित केला, खळखळ की सळसळ यापेक्षा तो जो बैल मोठ ओढून ओढून त्याला गट्टा पडला, तो फुटला आणि त्याच्या अंगावर त्याच्या रक्ताचे थेंब पडायला लागलेले आहे. आपण साहित्यिक लोक खळखळच्या बाजूला की बैलाच्या शरीरातून बाहेर पडणाऱ्या रक्ताच्या थेंबाच्या बाजूला, आपण कोणाच्या बाजूच्या आहोत? बैलाच्या बाजूच्या आहोत की खळखळ सळसळच्या बाजूच्या आहोत, हे आपल्याला ठरवावं लागतं. मला वाटतं आपण बैलाच्या खांद्यातून बाहेर पडणाऱ्या रक्ताच्या थेंबाच्या बाजूने असायला पाहिजे, कारण तिथून निर्मिती आहे. You have to decide. त्यामुळे स्वतःला तुटक पाडू नका. मी मुस्लिम साहित्य संमेलनात एकदा सांगितलं होतं, माझ्या अगोदर तिथे भाषणं चालू होते, आम्ही इथलेच आहोत, आमच्याकडे हे आहे, आमच्याकडे ते आहे, आमच्याकडे पुरावे आहेत. मी म्हणालो, हे पुरावे तुम्ही कोणाकडे द्यायला चालला? कोणाकडे द्यायला चालला पुरावे? हे जे स्वतःच बाहेरून आले त्यांच्याकडे तुम्ही पुरावे द्यायला चालला, आम्ही इथलेच आहोत. हे बंद करा. इतिहास माहिती आहे की नाही तुम्हाला? आणि त्यांनीच लिहिलेला इतिहास आहे. ते गायीच्या शोधात, सत्तेच्या शोधात कसे कसे तिकडून आले, इथेच राहिले, त्यांनी आपल्याला गुलाम केलं, ते आपले मालक झाले आणि ते आपल्याला विचारतायत तुमचं आधार कार्ड दाखवा. हे काही येडा आहे का? तू तुझं आधार कार्ड दाखव, आम्ही ठरवू तू कुठून आला, तू कसा आला, तो आमचा बाप कसा झाला. बाप नाकारू आम्ही आणि ही जी आई आहे ती स्वीकारू. बाप नाकारता येतो, आई नाकारता नाही येत. आम्ही आईवाले लोक आहोत, ही आमची मातृभूमी. तुम्ही आम्हाला विचारायचं नाही तुमची ओळख काय, तुमची संस्कृती काय, आम्ही सांगणार पण नाही. सांगायचं असेल तर ती ठिकाणं वेगळी आहेत. जो स्वतःच बाहेरून आला त्याच्याकडे आपण पुरावे घेऊन चाललो. जो स्वतःच बाहेरून आला तो सांगतो आपण सगळे एक आहोत, सगळे एक आहोत ऐकायला बरं वाटतं, पण त्या एक आहोत या शब्दामध्ये प्रत्येकजण आपली आयडेंटिटी, आपली कल्चर, आपली परंपरा, आपले रीतिरिवाज, आपले धर्म गमावून सुद्धा बसतो. हे कधीतरी तुमच्या साहित्यातून येऊ द्या. आपलं साहित्य म्हणजे केवळ येशूची प्रार्थना असत नाही, हे पण लक्षात घ्या. पण आम्हाला पण देव आहेत ना, पण आम्ही प्रार्थना लिहिणारं साहित्य करतो का? प्रार्थनेला मी कमी मानत नाही, पण प्रार्थनेच्या पलीकडे एक वास्तवाचं जग फणा काढून आपल्यासमोर उभा राहतं.
त्याचा पण आपण विचार करायला पाहिजे. आणि मी सुरुवात परवा सांगितलं होतं की क्रांतिकारी साहित्याची परंपरा कोण देतं जगाला? तो ख्रिस्ती समाज देतो. तो घडवण्याची पण देतो, तो प्रेमाची पण देतो आणि बदलून टाकण्याची पण प्रेरणा देतो. त्या प्रेरणांचा आपण विचार करायला पाहिजे. आपल्या शब्दांमध्ये त्या बंद करायला पाहिजेत, शब्द उघड करायला पाहिजेत. म्हणून ते जे सायमनचं भाषण होतं ते तुम्ही जरा नीट वाचा. त्या भाषणाला खूप लांब पल्ल्याचं दिसतं, त्याला खूप लांबचं पण दिसतं. एकोणीसशे पंच्याऐंशी टूची टोपी घालून तो काय सांगत होता? कुणी अर्थ घेतला काय नीट त्याचा? हे काय एकोणीसशे पंचवीस आहे? अरे एकोणीसशे पंचवीस म्हणजे आर एस एसची स्थापना आहे. एकीकडे आर एस एसची स्थापना आहे आणि दुसरीकडे आपल्या परंपरा पण आहेत. त्यामुळं तुम्ही सगळे शिकलेले आहात, तुम्ही स्वतःचं सामाजिकीकरण करा. पहिल्यांदा मेकिंग सोशलायझेशन. आणि मला नाशिकमध्ये दिसतच नाहीत राव, ख्रिस्ती कुठे दिसतच नाहीत, कुठल्या समारंभात येत नाहीत, कुठल्या कार्यक्रमात येत नाहीत. हुडकून हुडकून काढला की एक फ्रान्सिस दिसतो. आणि मी फ्रान्सिसला किती वर्षांपासून सांगतोय, फ्रान्सिस अरे फ्रान्सिस नंबर दोन तयार कर, फ्रान्सिस नंबर तीन तयार कर, फ्रान्सिस नंबर चार कर. ख्रिस्ती प्रतिनिधी पाहिजे असेल तर फ्रान्सिस. तुम्ही कुठे जात असता? तुम्ही कुठे जात असता? आपले प्रश्न आहेत. मणिपूरमध्ये जे काय आपल्या समाजावर हल्ले होत होते, हत्या होत होत्या, अजूनही होत आहे. परवा नाताळला झाला, आपला कारभारी पूजा करायला जातो आणि त्याचे अनुयायी ख्रिस्ती लोकांना मारत असतात, असा प्रकार आहे. मी पाहत होतो की मणिपूरला जो कार्यक्रमावर आम्ही घेतला, त्या अत्याचारावर कार्यक्रम, एक दोन पाचशे ख्रिस्ती लोक येतील त्याला, दोन तीन पण आले नाहीत. जे आणले ते खूप प्रयत्न करून आणले. स्वतःच्या जगण्याविषयी, स्वतःच्या सुरक्षिततेविषयी, परंपरेविषयी गाफील राहू नका, काळ माफ नाही करणार. हे संमेलन माझ्या दृष्टीनं इतकं आनंददायी आहे. एक तर ते नाशिकमध्ये झालं आणि नाशिक हे जसं साहित्याचं केंद्र आहे तसं ते धर्माचं पण केंद्र आहे. नागपूरनंतर सगळ्यात जास्त महत्त्व नाशिकला आहे, पुण्यानंतर महत्त्व नाशिकला आहे. या शहरामध्ये हे झालं. आणि काही काशेना मी डोळ्यांनी पाहत होतो, अनेक हात, अनेक मनगट, अनेक शरीर रात्रंदिवस राबत होते याच्यामध्ये.
आणि जे राबत होते त्यांचा स्वार्थ काहीच नव्हता. मला कविता वाचू दे, मला भाषण करू दे, मला मिरवणुकीत येऊ दे, मला स्टेजवर बसू दे, असला कोणतीही भावना त्यांच्या मनामध्ये नव्हती. त्यांच्या मनामध्ये एकच झपाटलेली गोष्ट होती, हे संमेलन करायचं आहे आपल्याला नाशिकमध्ये. त्या सगळ्यांची नावं पण मला माहीत आहेत, मी नावं घेत नाही. त्यामुळे जे जे राबले, निरपेक्ष वृत्तीनं राबले, ते स्टेजवर कधीच दिसले नाहीत शेवटपर्यंत. पण ते स्टेज तयार करत होते म्हणून आपण स्टेजवर येत होतो. त्यांनी स्टेजच तयार केलं नसतं तर आपण का स्टेजवर आलो? त्यांनी तयार केलं. आपण का खुर्चीत बसलो? त्यांनी मांडल्या. आपण का पंक्तीत उभा राहिलो? त्यांनी जेवणाची व्यवस्था केली. हे त्यांनी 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 असे जे आहेत ना, ते या संमेलनाच्या निमित्ताने बऱ्यापैकी उगवलेले होते, चर्चमधून, चर्चच्या आसपासमधून. आणि मी तरी पहिल्यांदा असं पाहिलं की अशा कार्यक्रमाला फादर इतकी मनापासून मदत करणारे फादर आणि सामाजिक जीवनामध्ये इतकं प्रकटपणे गेली तीन तीन दिवस, चार चार दिवस राबणारे फादर पण मी या संमेलनाच्या निमित्ताने बघितले. दोघांनाही धन्यवाद द्यायला पाहिजे. नाहीतर शक्यतो जो धर्मप्रमुख असतो तो आपलं मंदिर सोडून कधी जात नाही. आणि येशूने सांगितले, मी चर्चमध्ये कधीच थांबणार नाही आहे, मी चर्चा बाहेरच असणार आहे. बाहेर कुठं असणार आहे? संमेलनात असणार आहे. संमेलनाला आलेल्या माणसात राहणार आहे. आणि ते सगळे लोक पाहायला फादर तीन चार दिवस इथे येऊन बसलेले होते, त्यांना पण धन्यवाद द्यायला पाहिजे. आपण कार्यकर्त्यांच्याकडे लक्ष देत नाही, बऱ्याच वेळेला कढीपत्त्यासारखा त्यांचा वापर करतो. मस्तपैकी फोडणीमध्ये टाकायचा आणि घास घ्यायची वेळ आली की कढीपत्ता बाजूला करायचा, कडवट लागतो तो. आणि ती वाढणारी सांगते, ते कढीपत्त्याचं पान आहे ना उपमामध्ये, ते तेवढं बाजूला करा, उपमा चांगला लागेल. उपमा चांगला व्हावा म्हणून कढीपत्ता, पण उपमा गिळताना कढीपत्ता बाजूला होतो. तसं काही या संमेलनामध्ये होऊ नये. त्यामुळं मी हा जो फोर्स असतो त्या फोर्सला मी खूप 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 मनापासून धन्यवाद देतो, कारण तो होता म्हणून हे आहे. आणि शेवटी आपल्याकडे एक म्हण आहे, माणिकशाच्या छातीवर पदकं कधी येतात? जो आपला आर्मी प्रमुख होता माणिकशा, त्याची दोन्ही छाती पदकाने भरलेली असायची. माणिकशाच्या छातीवर पदक कधी येतं? जेव्हा सैन्य लढत असतं तेव्हा माणिकशाची छाती पदकाने भरत असते. सैन्याने लढायचं बंदच केलं तर एक पण पदक त्याच्या छातीवर येणार नाही, त्याला कोणी विचारणार पण नाही, आर you Manekshaw?
त्यामुळे कार्यकर्त्यांचा रोल हा इतका महत्त्वाचा आहे. आणि नाशिकमध्ये पहिल्यांदा ख्रिस्ती समाजातून बाहेरून असे अनेक कार्यकर्ते तयार झाले संमेलनामध्ये. त्याने आपल्यामध्ये जन्माला घातलेला जो कार्यकर्ता आहे तो जपून ठेवावा, कारण इथून पुढच्या काळामध्ये या कार्यकर्त्यांची आणखी मदत लागणार आहे, खूप मदत लागणार आहे. एक आवाज दिला ना, एक दहा कार्यकर्ते तरी आले पाहिजेत. आणि मला वाटतं सायमन या संमेलनाच्या निमित्ताने हे सगळं सिद्ध झालेलं आहे. आणखीन एक गोष्ट माझ्या मनामध्ये आलेली होती, मी ती सहज सायमनशी बोललो आणि मला तरी अनुभव आहे की मी बोललो की सायमन होच म्हणतो. हे असं चाळीस वर्षापासून चाललेलं आहे. म्हणून आम्ही एकामेकाच्या प्रेमामध्ये जास्त पडलेलो आहोत. आता मी सांगितलेलंच तो हो म्हणतो असं नाही, त्यांनी सांगितलेलं सुद्धा मी हो म्हणत असतो. असे काही एकतर्फी नाही आहे. त्यांनी काही सांगितले की मी हो म्हणतो. मी म्हटलं की मी अशी कल्पना केली, प्रत्येक संमेलनाच्या मागे काही कार्यकर्ते असतात, ते सगळे समान असतात, सगळेच राबतात, पण त्यांच्यामध्ये अधिक एक समान असतो, कारण त्यांचा जन्मच कार्यकर्ता म्हणून झालेला असतो. तो कधीही घरात दिवा लावत नाही, तो नेहमी चर्चमध्ये मेणबत्ती पेटवतो. घरात उजेड पाडायला त्याच्याकडे मेणबत्तीच असत नाही. जी असेल ती चर्चमध्ये, जी असेल ती चर्चमध्ये. इतक्या सद्भावनेने तो वागत असतो. असा एक कार्यकर्ता मी नाशिकमध्ये पंचवीस तीस वर्षे पाहतोय, त्याच्याबरोबर जगतोय, त्याच्या प्रेरणा घेऊन मी पण मोठा होतो आहे, त्याचं ज्ञान घेऊन मी पण स्वतःला डेव्हलप करतो आहे. हां, त्याचं नाव आहे फ्रान्सिस वाघमारे. हा एक विचित्र प्राणी आहे. हा कोणत्या केमिकलपासून तयार झालेला आहे हे काय मला कळलेलं नाही. हा सायन्सच्या इक्वेशनमध्ये पण बसत नाही, आउट ऑफ बॉक्स आहे. हा सारखं राबत असतो राव. कधी त्याला फोन केला, सायमन कुठे आहे, जरा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलो. सायमन कुठे आहे, जरा आदिवासी भागात पोराच्या ॲडमिशनसाठी. हा हा ते दोघं एकच आहेत. हा, म्हणजे सायमन म्हटले की फ्रान्सिस, फ्रान्सिस म्हटले की सायमन, हे तुम्ही ओळखायचं. फ्रान्सिस कुठे आहे, आता मी निघालो त्र्यंबकला. फ्रान्सिस कुठे आहे, मी अमुक ह्याच्याबरोबर गेलो. फ्रान्सिस कुठे आहे, डबा घेऊन पेशंटला गेलो. फ्रान्सिसनं असं एकदा पण उत्तर दिलं नाही की मी माझ्यात आहे. हा स्वतः कधीही न राहणारा कार्यकर्ता. मला कधीतरी असं भरून पण येतं त्याच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी बघून. आणि त्याच्याकडे आहे काय, त्याच्याकडे आहे काय, ना नोकरी, ना पैसा, ना घर, ना संपत्ती, ना काय आहे. त्याच्याकडे येशूचे आशीर्वाद आहेत आणि ते त्याला येशू बनवायला लागलेले आहे. जा, मी जिथे पोचेन तिथे पण जा, मी जिथे पोचणार नाही तिथे पण जा, जातच राहा, हा मंत्र घेऊन तो आयुष्यभर जगतोय. मी तर त्याला आजारीच पडू देत नाही. तो आजारी आहे म्हटलं की मला खूप राग येतो. पहिल्यांदा बाहेर ये भाऊ, आजारी नाही पडायचं, आपल्याला खूप काम आहेत ना, किती काम आहेत आपल्यासमोर. सगळ्यांनाच आजारी पडायची परवानगी नाही आहे, मला पण नाही आहे. शुगर किती पण वाढू दे, मी उभा राहतो, कारण मी माझा नाही राहिलेलो, मी तुमच्यात घुसलेलो आहे. मी आजारी पडलो की तुम्ही आजारी पडाल, त्यामुळं तुम्ही नीट राहावं म्हणून फ्रान्सिसने आजारी पडायचं नाही आहे. तो ऐकतो, तो काही काही वेळेला उपचार चालू असतानाच बाहेर येतो. त्याला सांगितलं कोणीतरी, बाहेर ये रे, कशाला डॉक्टरांच्या नादाला लागतो. डॉक्टर म्हणजे सॉरी सॉरी हा, कारण मी तुमच्या नादाला लागलोय. <laughs> तुम्ही म्हणणार लगेच हा माझ्या नादाला लागलाय फ्रान्सिसला. ते काळापुरतं असावं. फ्रान्सिस हा एक वैशिष्ट्यपूर्ण वेगळा त्याग, समर्पण, सेवा या तीन सूत्रावर तो उभा आहे की जी सूत्र आपल्याला पाळणं शक्य नाही तो ते पाळतोय. प्रत्येक ठिकाणी संमेलनाच्या असा कोणीतरी असतो, प्रत्येक ठिकाणी कुणीतरी फ्रान्सिस असतो, पण त्यालाच आपण मिस करत असतो. का आपण प्रत्येक वेळेला चांगलंच वागतो असं काही भ्रमात असायचं कारण नाही, आपल्याकडून पण चुका होतात. मी सायमनला म्हणालो की या संमेलनापासून, तू अध्यक्ष असलेल्या संमेलनापासून आपण अशी एक प्रथा चालू करावा, ख्रिस्ती मराठी साहित्य कार्यकर्ता एक निवडावा आणि त्याला पुरस्कार द्यावा. तो म्हणे दादा दिला. मी म्हटलं दिला नाही, तुझ्या हस्ते द्यायचा, तू सत्कार करायचा. मग तो म्हणाला तुम्ही घोषणा करा. मी म्हटलं मी नेहमीच घोषणा करतो, त्याच्याशिवाय दुसरं काही येतच नाही मला. मी घोषणा करतो, तो त्यांनी तो पुरस्कार द्यायचा. मी त्याला आपल्या सर्वांच्या विनंती करतो की त्याने अध्यक्ष म्हणून हा पुरस्कार द्यावा आणि या संमेलनापासून प्रत्येक संमेलनामध्ये असा एक अवलिया शोधून त्याला आपण हा पुरस्कार द्यायचा. मग तो म्हणाला पुरस्काराची रक्कम किती पाहिजे? बरं आता मुळातच आपण दरिद्री, आपल्या काही स्विस बँकेत खाती नाही आहे, आपली जास्तीत जास्त रक्कम किती आपली? दहा हजार. दारिद्र्याचंच लक्षण आहे ना. मी म्हटलं फ्रान्सिस दहा हजार तरी द्यायला पाहिजे. नाही दादा म्हणे आपण अकरा हजाराचं देऊया. तर हा अकरा हजाराचा पुरस्कार आहे, माझ्या हातात त्याने दिलेला आहे. मी त्याला विनंती करणार की त्याने याच्या हस्ते.